नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Jivan Amrit Yog by Dr V Nachiket. आज आपण सूत्र क्रमांक 4 बघणार आहोत. मागील भागामध्ये सूत्र क्रमांक 3 मध्ये मी तुम्हाला आत्म्याचं मूळ स्वरूप त्या ठिकाणी सांगितलंय की त्या ठिकाणी सच्चित आनंद आहे. सूत्र क्रमांक 4 असा आहे, वृत्ती सारूप्यम इतरतः. वृत्ती सारूप्यम इतरतः म्हणजे वृत्ती जी आहे इतर वेळी त्रासदायक असतात, असा याचा सूत्रार्थ आहे. अतिशय सोपं, वृत्ती इतर वेळी त्रासदायक असतात म्हणजे काय? मागील भागाशी हे सूत्र निगडीत आहे, ध्यानात घ्या. पातंजली योग सूत्र प्रत्येक भागाशी निगडीत आहे, प्रत्येक सूत्राशी निगडीत आहे असं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तर सूत्र क्रमांक 3 मध्ये आपला मूळ स्वरूप जो आत्मा असतो, आपण योगाचरण व्यवस्थित केल्यानंतर आपला जो मूळ स्वरूपातला आत्मा एकदम शांत होतो, सच्चित आनंद त्या ठिकाणी आहे. पण जर तुम्ही तुमच्या मूळ स्वरूपात आले नाही तर इतर वेळी म्हणजे इतरत्र तुम्हाला तुमच्या मनोवृत्ती त्रास देतात, म्हणजे चंचलता वाढते. मनोवृत्ती त्रास दिल्यामुळं काम, क्रोध, भय, मत्सर, लोभ ही सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपली पंचकर्मेंद्रिय, आपले पंचज्ञानेंद्रिय आपल्याला सगळ्या गोष्टी करायला भाग पाडतात. का? तर आपली वृत्ती जी आहे, मनाची जी अवस्था आहे ती थोडी विचित्र झालेली असते, म्हणजे मन भरकटलेलं असतं. वृत्ती सारूप्यम इतरत्र म्हणजे इतर वेळी आपली मनोअवस्था ही भरकटलेली असते. आपल्या मनावर, आपल्या वृत्तींवर, मनोवृत्तींवर ताबा नसतो. जर तुम्हाला या सर्व गोष्टी तुमच्या मनोवृत्तीवर ताबा मिळवायचा असेल, तुमच्या विकारांवर ताबा मिळवायचा असेल तर योगशास्त्रामध्ये येणं गरजेचं आहे, योगाचरण करणं गरजेचं आहे. योग म्हणजे फक्त आसन नाही. गुरुवर्य पतंजली ऋषींनी त्या ठिकाणी पातंजली योग सूत्राद्वारे अतिशय सुंदर प्रकारे योगशास्त्र उलगडून सांगितलेलं आहे. मनाचा योग त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आसन निश्चितच महत्त्वाचं आहे, पण आपण आता छोटे छोटे व्हिडिओ करणार आहोत आणि तुम्हाला सर्वांना गुरुवर्य पातंजलींचं योगसूत्र मी माझ्या परीने शक्य होईल तेवढं मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण घेतलंय सूत्र क्रमांक 4. पुढील वेळेस आपण पाहणार आहोत सूत्र क्रमांक 5. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा.